निशिते ग तांदूळ पितर पाटात, निशिते ग तांदूळ. सासरे पाटील स्वर्गी करीते अंघोळ, सासरे पाटील स्वर्गी करीते अंघोळ. पितर पाटात निशिते ग तांदूळ, पितर पाटात निशिते ग तांदूळ. सासरे पाटील स्वर्गी करीत आंघोळ, सासरे पाटील स्वर्गी करीत आंघोळ. पितर पाट्यात रांधिते ग कारल, पितर पाटात रांधिते ग कारल. सासरे पाटील स्वर्गी सोडिती ग पारण, सासरे पाटील स्वर्गी सोडिती ग पारण. पितर पाट्यात रांधिते ग कारल, पितर पाट्यात रांधिते ग कारल. पितर पाट्यात मी विळील्या शेवाया, पितर पाटात मी येळील्या शेवाया. सासरे पाटील बसले ग जेवाया, सासरे पाटील बसले ग जेवाया. पितर पाटात मी वेळीते ग शेवाया, पितर पाटात मी येळीते ग शेवाया. पितर पाटात कावळा करी काऊ काऊ, पितर पाटात कावळा करी काऊ काऊ. सांगते तुला भाऊ वडिलांना जेवू घालू, सांगते तुला भाऊ वडिलांना घाल जेवू, सांगते तुला भाऊ वडिलांना घाल जेवू. पितर पाट्यात सारविते उभ्या भिंती, पितर पाटात सारविते उभ्या भिंती. आता आल्या भाऊ वडिलांच्या तिथी, आता आल्या भाऊ वडिलांच्या तिथी. पितर पाट्यात सारविते उभ्या भिंती, पितर पाटात सारविते उभ्या भिंती.
पितर पाट्यात कावळ्याच्या तोंडी रोटी, पितर पाट्यात कावळ्याच्या तोंडी रोटी. मागितला पुतरू एवढ्या किरतीसाठी, मागितला पुतरू एवढ्या किरतीसाठी. पितर पाट्यात कावळ्याच्या तोंडी रोटी, पितर पाट्यात कावळ्याच्या तोंडी रोटी. देवा देवाजीची पुण्य माझ्या सासऱ्याचं, देवा देवाजीची पुण्य माझ्या सासऱ्याचं. कडल तान बाळ हाती धाव वासराच, कडाला तान बाळ हाती धाव वासराच. देवा देवाजीची पुण्य माझ्या सासऱ्याचं, देवा देवाजीची पुण्य माझ्या सासऱ्याचं. कडाला तान बाळ हाती धाव वासराच, हाती धाव वासराच, हाती धाव वासराच.